फळबागेतील 150 झाडांपैकी 12% झाडे ही आंब्याची आहेत, तर इतर प्रकारची किती झाडे बागेत आहेत? बघा, 12% झाडे ही आंब्याची आहेत. टक्के म्हणजेच 100, म्हणून 100 मधून आपण 12 वजा केले तर 88% झाडे ही इतर प्रकारची आहेत. तर ती किती आहेत म्हणजे त्यांची संख्या आपल्याला काढायची आहे. बघा, 100 पैकी 88 झाडे ही इतर प्रकारची आहेत, तर 150 पैकी किती झाडे ही इतर प्रकारची आहेत हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. 150 गुणिले 88 भागिले 100. बघा, 100 मधला एक शून्य गेला, 150 मधला एक शून्य गेला. 10ला आणि 15ला 5ने भाग जातो. 5 त्रिक 15, 5 दुणे 10, बे एक बे, बे चोक 8, बे चोक 8. खाली उरले 3 गुणिले 44. बघा, 44ला 3ने गुणल्यानंतर 132 येते, म्हणजे इतर प्रकारची झाडे ही 132 आहेत, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.